नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोपरगावातून मराठा आरक्षण आंदोलनाला शिदोरीचा मोठा पुरवठा, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र. मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी कोपरगावातून सकल मराठा समाज, आंबेडकर संघटना तसंच विविध सामाजिक संघटनांकडून शिदोरी स्वरूपात मोठ्या प्रमाणावर मदत कार्याला सुरुवात झाली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सकल मराठा समाज, आंबेडकर समाज, मुस्लिम समाज आदी समाज घटकांनी शिदोरी जमा करून एका टेम्पोत भरून थेट मुंबईतील आझाद मैदान येथे आंदोलनस्थळी पाठवली. या शिदोरीमध्ये पाण्याच्या बाटल्या, ताज्या चपात्या, भाकरी, शाकाहारी पदार्थ, चटण्या, लोणच्यांसह आवश्यक खाद्य साहित्याचा समावेश आहे. आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला पाठिंबा देत कोपरगाव आंबेडकर समाजाच्या नेत्यांनीही पुढाकार घेतला. यामुळे शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याचे चित्र उभे राहिले आहे. या उपक्रमामुळे आंदोलनाला केवळ मराठा समाजाचाच नव्हे तर बहुसंख्य समाज घटकांचा पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट झाले आहे. सामाजिक सलोखा आणि एकतेचे दर्शन घडवणाऱ्या या मदतकार्यात स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रतिनिधी नवनाथ चौरेसोबत Thalak ghadamod, कोपरगाव.
गरिबांनी ऊन, वारा, पाऊस याचा तमा न बाळगता त्या ठिकाणी ते आंदोलन करताय आणि आमचा खारीचा वाटा आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी देतो. आम्ही काय मोठ्या प्रमाणावर देत नाही, पण निश्चित हा छोटासा खारीचा वाटा आम्ही आमची एक मराठी बांधव म्हणून, महाराष्ट्रीय बांधव म्हणून आमचं कर्तव्य आहे, म्हणून तो आम्ही त्यांच्याकडे देत आहोत. आणि ते मावळे निश्चित ते मराठा मावळ्यांना ते पोच करतील.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.